लाख किलोमीटर प्रवास करून गुरव समाजाला गेल्या अकरा वर्षापासून संघटित करत आहात, जागृत करत आहात आणि आपण पुण्यामध्ये फार मोठा मेळावाही घेतलेला आहे. या मेळाव्यानंतर आपली पुढची भूमिका काय असेल?
गेली अकरा वर्ष अखिल गुरव समाज संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध पोट जातीमध्ये प्रांतीय भेदामध्ये विखुरलेला गुरव समाज संघटित करण्याचं काम मी आणि माझे सर्व पदाधिकारी सातत्याने करीत आहोत. समाजासमोर अनेक अडचणी आहेत, पण अडचणी सोडवण्यासाठी एकच औषध येते म्हणजे संघटन नावाचं. अनेक या महाराष्ट्रामध्ये गुरव समाज अत्यंत अल्पासा समजला जायचा, पण वस्तुस्थिती त्या प्रमाणात नाही आहे. जवळपास पंचवीस लाख गुरव समाज हा महाराष्ट्रामध्ये वास्तवाला आहे. या समाजाचा मुख्य व्यवसाय म्हणजे देवपूजा करणे आणि त्याच्यावर उदरनिर्वाह चालवणे. कालांतराने जसं जसं मंदिरातलं उत्पन्न वाढायला लागलं तसं मंदिरातल्या उत्पन्नावरती इतर समाजातील लोकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. इनामवर्ग तीनची जमीन कशी बळकवता येईल त्याचाही प्रयत्न चालू आहे. राज्य सरकारनं सर्वांची वतनं खालसा केली, मग पाटील वतन असेल, कुलकर्णी वतन असेल, देशमुख वतन असेल, पण इनाम वर्ग तीन हे काही खालसा केलं नाही. इक्वॅलिटी बिफोर the law या प्रिन्सिपलनुसार जर सरकार चालत असेल तर सर्वांना सारखा नियम काय नाही हा प्रश्न आमच्यासमोर आज गंभीरपणे उभा आहे. सरकार जातीयवाद करते असा माझा स्पष्ट आरोप आहे. सरकारच्या दुटप्पी भूमिकेमुळं समाजामध्ये जातीयवाद वाढण्याची खूप शक्यता आहे. गुरव समाजानं या समाजरचनेमध्ये, समाज जीवनामध्ये, गावामध्ये असेल, शहरामध्ये असेल, आपलं एक चांगलं योगदान देण्याचा प्रयत्न केला आहे. पण हा समाज संघटित नसल्यामुळं, अन्यायाविरुद्ध लढत नसल्यामुळं या सरकारने व इतर समाजाने सातत्याने अन्यायाची भूमिका घेतली.
हा समाज आज सर्व महाराष्ट्रामध्ये संघटित झाला. तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल, वीस तीस मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावरती जवळपास वीस हजार समाज बांधव हे आपल्या मागण्यांसाठी आझाद मैदान उतरले. राज्य सरकारला नाही तर विरोधी पक्षाला सर्वांना त्याची गंभीर अशी दखल घ्यायला घ्यायला लागली. गुरव समाजाच्या इतिहासामध्ये हे सर्व सर्वप्रथम घडले. हा गुरव समाज संघटित समाज संघटित झाला. त्याचा प्रत्यय आम्हाला अठ्ठावीस ऑक्टोबरला आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हाक दिली की आपापल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्या, तिथं धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करा. तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल की गुरव समाजाच्या इतिहासामध्ये समान मुद्द्यावरती भंडारा गोंदियापासून, नंदुरबारपासून, सिंधुदुर्गपासून अगदी मुंबईपर्यंत एकाच दिवशी एकाच वेळेला गुरव समाजानं आंदोलन करून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा जो कार्यक्रम झाला हा गोर गुरव समाजाच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहावा असा एक तो दिवस होता. हे सगळं करत असताना सरकारवरती दबाव करण्याचं काम संघटना आणि पदाधिकारी म्हणून आम्ही करत आहोत. पण गेंड्याच्या कातडीचं सरकार जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतं पण राम मंदिर सारखा विषय उकरून काढतं निवडणुकीच्या काळामध्ये, मंदिर बांधण्याची भाषा करतं, पण जी ऑलरेडी मंदिरं आहेत आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारं सरकार अस्तित्वात असणाऱ्या मंदिराच्या बाबतीत नकारात्मक दिसतं आणि ह्या याच्या विरुद्ध वाचा फोडण्याचं काम अखिल गुरव समाज संघटना ही सातत्याने करते, आजही करते आणि ती उद्याही करत असेल. जर सरकारने आमच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार केला नाही तर सरकारच्या विरुद्ध एक आंदोलन करू. ज्या सरकारला लोकशाहीतली भाषा समजते त्या लोकशाही पद्धतीने या सरकारला आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरकारच्या विरोधात वेळप्रसंगी कठोर भूमिका घ्यावी लागली तर ती घेऊ आणि सरकारला याचा परिणाम भोगावा लागेल असा इशारा मी या निमित्तानं आपणाला देतो.
यानंतर आपण असं बहिष्काराचं शस्त्र वापरणार का? समाज गुरव समाजाला हे करून निवडणुकीवर बहिष्कार टाका जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार नाही.
हा चुकीचा पायंडा पडेल. लोकशाहीमध्ये नकारात्मक जीवनामध्ये नकारात्मकाला खूप महत्त्व नसतं. आपल्या मागण्या, आपल्या आपला विषय प्रभावीपणे सरकार आणि पदाधिकाऱ्यांकडे कसा मांडता येईल याचा प्रयत्न करू. आता जे सरकार अस्तित्वात आहे त्या सरकारने जर भूमिका सकारात्मक घेतली नाही तर सरकारच्या विरुद्धात काय नेमकी भूमिका घ्यायची ते वेळ आणि काळ हे त्याचं उत्तर देईल.
धन्यवाद अण्णा, आपण आमच्या Habada या यूट्यूब चॅनलला आपली छोटी मुलाखत दिली. धन्यवाद.
धन्यवाद.
दे Habada news चॅनलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.